आवरे गावाच्या हद्दीत रस्त्याच्या कडेला जखमी अवस्थेत आढळून आली नीलगाय. आज दिनांक 23 एप्रिल रोजी दुपारी 11:15च्या सुमारास शहापूर तालुक्यातील आवरे गावाच्या हद्दीत स्थानिक ग्रामस्थांच्या निदर्शनास एक जखमी अवस्थेत निळगाय आढळून आली. कर्तव्यदक्ष नागरिकांनी तात्काळ वनविभागाला फोनद्वारे कळविले व ग्रामस्थांच्या मदतीने तिला उपचारासाठी वनविभागाच्या ताब्यात दिले. यावेळी निवृत्ती पाटील, पत्रकार सुनील घरत, सुनील पवार, दिलीप भुसारे, युवराज बांगर, दीपक घरत, देवराम किरपन व इतर 25 ते 30 नागरिक मदतीसाठी उपस्थित होते. वनविभागाकडून जखमी अवस्थेत आढळलेल्या नीलगाईचे जीव वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू. सध्या शहापूर तालुक्यात रानडुक्कर, नीलगाय यांचे प्रमाण वाढले असून त्यांच्याकडून शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तसेच रानडुकराच्या हल्ल्यात तालुक्यात नागरिकांना जखमी करण्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.